बातमी आहे नाशिकमधून. मविप्र विधी महाविद्यालयाने रस्ता सुरक्षेचा दिला संदेश. ध्यान में रखो एक ही बात, अपनी सुरक्षा अपने हाथ. मी दुचाकी चालविताना हेल्मेट वापरतो, मी चारचाकी चालविताना सीट बेल्ट वापरतो, अशा घोषणा फलकांसह मविप्र विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नाशिक शहरातील विविध सिग्नल्स परिसरात रस्ता सुरक्षेची जनजागृती केली. मविप्र विधी महाविद्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि नाशिक शहर वाहतूक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने हा उपक्रम राबविण्यात आला. महाविद्यालयातील विधी सहाय्य विभागाच्या स्वयंसेवकांनी वाहन चालकांना रस्ता सुरक्षेचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी हेल्मेट वापर, सिग्नल पाळणे, सीटबेल्टचा वापर आणि गाडी चालवताना मोबाईलचा वापर न करण्याचे नियम ठळकपणे मांडले. वाहनधारकांनी याचं काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. या उपक्रमात मविप्र विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर संध्या गडाख, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, विधी सहाय्य विभाग समन्वयक प्राध्यापिका तेजस्विनी जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंसेवक, विद्यार्थी, वाहतूक शाखा आणि पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला. रस्ता सुरक्षा अभियानादरम्यान सिग्नल्सवर हेल्मेट वापरणाऱ्या दुचाकीस्वारांचा सन्मान करण्यात आला. शहर वाहतूक शाखेचे अधिकारी आणि मविप्र विधी महाविद्यालयाच्या वतीने हेल्मेटधारक दुचाकीस्वारांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.